बरसत रंग है हसनी हुसैनी ख्वाजा पिया के आंगन में, आओ रे चिश्तियों खेले होली ख्वाजा पिया के आंगन में. आता ख्वाजा, हसन, हुसैन, चिश्ती अशा इस्लामिक शब्दांचा होळीशी नेमका काय संबंध? कारण अनेकदा मुस्लिम आपल्याला रंगांपासून दूर जातानाच पाहायला मिळतात. पण भारतात एक अशी जागा आहे जी खरं तर मुस्लिम लोकांचं प्रार्थनास्थळ आहे, पण तिथे दरवर्षी मोठ्या उत्साहात रंगपंचमी खेळली जाते. विशेष म्हणजे या होळीत स्वतः मुस्लिम सहभागी असतात. ही जागा म्हणजे युपीतल्या Barabankiचा हाजी वारिस अली शाह दर्गा. या दर्ग्यामध्ये साजरी होणारी होळी किंवा रंगपंचमी जगप्रसिद्ध आहे आणि हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. पण ही होळी खेळण्याची परंपरा नेमकी कधी सुरू झाली आणि याचा नेमका इतिहास आहे तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तसं वृंदावन, मथुरा, बरसाना इथे खेळली जाणारी रंगपंचमी तर जगप्रसिद्ध आहेच. याशिवाय वाराणसीची मसान की होली तर तुम्हाला माहीतच असेल. पण आता हे सण हिंदू स्थळांवर साजरे केले जातात. पण हाजी वारिस अली शाह दर्गा ही जगातील एकमेव मुस्लिम जागा आहे जिथे दरवर्षी रंगांची होळी साजरी केली जाते. तसं पाहायला गेलं तर रंगपंचमीच्या उत्सवासाठी परदेशातून अनेक नागरिक भारतात येतात. त्यातच Barabankiमध्ये साजरी होणारी रंगपंचमी पाहायला देशभरातून हिंदू आणि मुस्लिम नागरिक जात असतात. Barabanki हे लखनौपासून 30 किलोमीटरवर आहे आणि या दर्ग्याला dewa shareef असंही म्हणतात. या रंगपंचमीची सुरुवात स्वतः सूफी हाजी वारिस अली शाह यांनी केली होती आणि त्यांचा जन्म 1817चा. असं म्हणतात की वारिस अली शाह हजरत इमाम हुसेन ज्यांनी करबलाचं युद्ध गाजवलं होतं आणि त्यांचे ते 26वे वंशज आहेत. सूफी संत सहसा धर्मजात यांच्या जाळ्यातून मुक्त असतात, त्यामुळे अनेक सूफी साहित्यांमध्ये तुम्हाला हिंदू देवतांचं वर्णन दिसतं. अनेक सूफी ही कृष्णाचीही पूजा करतात. 14व्या शतकात एक सय्यद इब्राहिम खान हे सूफी संत देखील झाले होते, जे भगवान कृष्ण यांचे भक्त होते. तर आदिलशाहीमधील इब्राहिम आदिलशाह द्वितीय हा स्वतःला सरस्वती आणि गणपती पुत्र म्हणून घ्यायचा. वारिस अली शाह यांच्या आश्रयाला अनेक हिंदू लोक सुद्धा होते, त्यामुळे त्यांच्या समवेत ते हिंदूंचे सण देखील साजरे करायचे. खास करून रंगपंचमीच्या दिवशी लोक त्यांच्याकडे यायचे. वारिस अली शाह यांच्यासोबत रंगांनी ते हा सण साजरा करायचे आणि ही परंपरा जवळपास 150 वर्षांपासून सुरू आहे. वारिस अली शाह यांची mazaar म्हणजेच समाधी ही त्यांचे हिंदू मित्र जटावाचे राजा पंचम सिंग यांनी बांधली होती. त्यानंतर इथे इतक्या वर्षांपासून हिंदू मुस्लिम एकत्र होळी खेळण्याची परंपरा आहे. विशेष म्हणजे रंगपंचमीच्या सणासाठी इथे एक वेगळी वारसी होली कमिटी सुद्धा नेमण्यात आली आहे. या कमिटी अंतर्गत संपूर्ण सण ऑर्गनाईज केला जातो. होळीच्या दिवशी इथल्या कौमी एकता गेटवरून नाचत वाजत जुलूस म्हणजेच मिरवणूक ही काढली जाते. यानंतर दर्ग्यासमोर हिंदू मुस्लिम दोघेही एकत्र रंगांची उधळण करतात.
भारतात हिंदू मुस्लिम एकतेची अनेक उदाहरणं आहेत, त्यापैकीच हे एक. त्यामुळे अशी अनेक ठिकाणं भारताच्या संस्कृतीला अबाधित ठेवत असतात. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.